नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची पत्रकारिता निष्पक्ष राहिली आहे का? आज एका वर्तमानपत्राची किंमत कटिंग चहापेक्षाही कमी आहे आणि एक न्यूज चॅनल पाहण्यासाठी दरमहा पंधरा ते वीस रुपये देखील खर्च होत नाहीत. लोकांनी या दोन्ही माध्यमांकडे पाठ का फिरवली आहे याचा विचार जे लोक मोठमोठी मीडिया हाऊस चालवतात त्यांनी खरं तर केला पाहिजे. साठच्या दशकापासून नव्वदच्या शेवटापर्यंत घराघरात केसरी येत होता आणि लोक अग्रलेखापासून ते क्रीडा विश्वापर्यंत सर्व पाने वाचत होते. आजची स्थिती काय आहे? आज वर्तमानपत्राचं आणि न्यूज चॅनलचे इतके पेव फुटलेत की त्यातून आपल्याला सत्य बातमी समजेल का असा लोकांना प्रश्न पडतोय. चोवीस तास बातम्यांचा रतीब घालणारे न्यूज चॅनलचा भडीमार होण्याआधी दूरदर्शन हा एकच पर्याय होता आणि त्यामध्ये विश्वासार्हता होती. सायंकाळी सातच्या बातम्या ऐकण्यासाठी घरातील सर्व मंडळी एकत्र जमत. आज प्रत्येक न्यूज चॅनल आणि वर्तमानपत्र कोणाचा तरी अजेंडा पुढे नेत आहेत. त्यातल्या काही हिंदुत्ववादी अजेंडा चालवायचे असेल, आपली कधीच नसलेली सेक्युलरता दाखवण्यासाठी मोठमोठे संपादक आणि पत्रकार पुढे येतात. त्यांची नावे घेण्याची गरज नाहीये. एका वृत्तपत्राचे संपादक एका राजकीय पक्षाच्या व्यासपीठावरती जाऊन भाषण करतात. भाजप विरोधात लढण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याचं आवाहन करतात. तेव्हा त्या वर्तमानपत्राकडून आपण निष्पक्ष बातमीची अपेक्षा ठेवू शकतो का? या अशाच संपादकांमुळे आणि चहा बिस्किट पत्रकारांमुळे सर्व वर्तमानपत्रांची आणि न्यूज चॅनलची विश्वासार्हता रसातळाला गेली. शरदचंद्र गोखले, निळूभाऊ लिमये, माधव गडकरी यांचे अग्रलेख वाचून अंगावरती काटा येत असे. आताचे अग्रलेख म्हणजे कोणाचा तरी उदो उदो करणे या पलीकडे काही राहिलंय का? याचा विचार करणं खरं तर गरजेचं आहे.